Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. माझ्या बारक्या भावाचं लग्न आहे मंदारचं, तर तुम्ही तर ओळखताच त्याला. त्याच्या लग्न होतात, तर आजसुद्धा एक कार्यक्रम आहे. मंदार इकडे.
हाय.
आज चून दळायचा प्रोग्राम आहे. आजपासून सगळे कार्यक्रम चालू होतात. तर मला जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण खूप घाई झाले लग्न चे कार्यक्रम चालू झालेत किंवा बाकी शॉपिंग ह्याच्यामध्ये, तर जेवढं शूट करता येईल तेवढं मी तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात.
आमच्या मामाच्या लग्नाला सगळे या.
जोरात बोल.
आमच्या मामाच्या लग्नाला सगळे या. मामाच्या लग्नाला सगळे या.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
कुंकवाचा तिला लावा त्या नवऱ्याला, तिल्यावा लाविला चावल शोभा त्या चावलाला.
मांडवाचे दारी आज उंबर बांधिला, पाच जणी बहिणी आल्या गो पोवायला.
केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला, केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
पहिला मान दिला कुलाचे कुलदेवाला, मान काय दिला माझे घरचे खंडू देवाला.
अनिकेत नवरा बैसला पाटावरी, आई माऊलीचा हातू त्याच्या पाठीवरी.
अनिकेत दादाची हालत गाजते आज रे या गावाला, अनिकेत दादाची हालत गाजते आज रे या गावाला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
अनिकेत नवारा बसलाई मांडवदाराला, तल्याच तो पाणी आना नायाला.
काकाला बांधाला बोलवत्या मामाला, गोड काय भरविते मामी गो भाच्याला.
परमेश माली गातो या धवना जया मांडवदाराला, परमेश माली गातो या धवना जया मांडवदाराला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
मांडीला जाता गो चाऊल घालायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल घालायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
मांडीला जाता गो चाऊल घालायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल घालायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल घालायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल घालायला, अनिला पाटा गो हलद वाटायला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.